आज मालेगाव या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघ, त्याचप्रमाणे या संघटनेमध्ये काम करणारे माझे सर्व विद्रोही कार्यकर्ते, पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित मालेगाव बाह्य मतदारसंघाचे उमेदवार माननीय बंडू काका, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित विद्रोही आदिवासी महासंघ तसेच इतर सामाजिक संघटनांचे जे पदाधिकारी आहेत आणि या सन्माननीय व्यासपीठासमोरील उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी मला अनेक वेळा ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, परंतु आपल्या या सामाजिक जीवनामध्ये आपण आजतागत कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला व्यासपीठावर येऊ दिलेलं नाही. ही विद्रोहीची खरी ओळख. परंतु आज योगायोगाने या तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक समस्या जाणवल्या, ज्याच्यासाठी आपण गेली अनेक वर्ष संघर्ष करून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय. त्या समस्या सोडवत असताना अनेक ठिकाणी आपल्याला यशही आलेलं आहे आणि आजही आपला तो संघर्ष अविरतपणे चालू आहे. आणि त्या संघर्षाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्यालाही कोणाची तरी गरज होती, कोणाच्या तरी साथीची गरज होती. आज विद्रोही आदिवासी महासंघाने अनेक ठिकाणी अनेक मतदारसंघामध्ये सभा घेतल्या आणि त्या सभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मायबाप जनतेने दिला. मात्र जिथं आपल्याला उमेदवार पटला नाही, जिथं आपल्याला पक्ष पटला नाही, जिथं आपली विचारधारा जुळली नाही, त्या सर्व ठिकाणी एकतर आपण मतदानावर बहिष्कार टाकला, नाही तर नोटाचा पर्याय दाबायला सांगितलेला आहे. मग आज या ठिकाणी बंडू काका बच्छाव या उमेदवारालाच आपण का स्टेजवर आणला, हाही प्रश्न आता सगळ्यांच्या मनामध्ये घर करत असेल.
कारण मी इतक्यात बोलताना बोललो की ज्याच्याशी आपली विचारधारा जुळत नाही, ज्याच्याशी आपली मतं जुळत नाही, त्याला आजपर्यंत आपल्या राजकीय किंवा सामाजिक व्यासपीठावर आपण चढू दिलेलं. ह्या तुमच्या सगळ्यांच्या मनामधला संभ्रम दूर करण्यासाठी एक 2-5 मिनिटं बोलतो फक्त आपल्याशी. आदिवासी ही ओळख संपूर्ण जगामध्ये आहे आदिवासींच्या नावाने. त्याच्यामध्ये हजारो जाती जमातीचे लोक आहेत. भारतामध्ये आदिवासी आहेत. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आदिवासी आहे तिथंच राहिला. आजही तो संघर्षाचं जीवन जगतोय. या मालेगाव तालुक्यामध्ये आज असे आदिवासी आहेत का ज्याला स्वतःच्या हक्काची राहायला जागा नाही. घरकुलापासून आदिवासी वंचित राहिला. वनपट्ट्याच्या जमिनी ताब्यात असताना आपले आजोबा पंजोबा जेलमध्ये गेले याचे पुरावे असताना सुद्धा आपल्याला या तालुक्यामध्ये वंचित ठेवलं. याचं कारण तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे का इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रश्नाकडे कधी लक्ष दिलेलं नाही. परिणामी आज आपण या वंचित वंचित राहून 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 आज देशाचं सर्वोच्च न्यायालय सांगतं का आदिवासी या देशाचा मूळ मालक, आदिवासींचा देश, आणि आदिवासींच्या देशामध्ये आदिवासीच बेघर, जमिनीतून बेदखल, फॉरेस्टमधून बेदखल. मग आता आम्ही काय जाऊन यांच्या घरी राहायचं काय? पण आम्ही तेवढे नंगाटवी, फक्त सध्या शांतता धरेल. या चालू वर्षामध्ये आता आमचे आमदार होतीलच बंडू काका. यानंतर विरोध राहील फक्त आपल्याला कुठंतरी यांच्या दबावाखाली काम करणारे, पूर्वीचे जे काही असतील लोकप्रतिनिधी त्यांच्या दबावाखाली काम करणारे लोकशाहीमधले नोकर, सरकारी अधिकारी यांनी फक्त त्रास दिला तर बंडू काका आणि मी मिळून या सगळ्यांचा सुपडा साफ करून आपल्या आदिवासींना योग्य ते न्याय दिला. आमच्या दोघांचे तत्व एकच जुळाले पहिल्या भेटीमध्ये. तेही कोणाला घाबरत नाही, मी कोणाला घाबरत नाही. विरोध त्यांच्याही कामाला होईल, विरोध माझ्याही कामाला होईल, परंतु विरोध करणाराचा मणका मोडल्याशिवाय विद्रोही गप्प राहणार नाही आणि आम्ही बंडू काकालाही गप्प राहू देणार नाही.
कारण इथं बसलेल्या मतदाराच्या ताकदीमध्ये एवढी ताकद आहे, त्याच्या एका मतामध्ये की इथला लोकप्रतिनिधी ठरणार आहे. आम्ही ठरवलं तर राजाचा रंक रंक्याचा राजा होऊ शकतो, एवढी ताकद तुमच्या आमच्या मतदानामध्ये. याच्या अगोदर फक्त त्या ताकदीचा योग्य वापर आपण योग्य ठिकाणी केला नाही, योग्य मतदार निवडला नाही, योग्य उमेदवार निवडला नाही. आणि आजही मी बंडू काकांना सांगितलंय, काका माझ्या समाजाचे प्रश्न सोडवणे हाच विद्रोहीचा पहिला फंडा आहे, हाच विद्रोहीचा पहिला उद्देश आहे आणि त्या उद्देशाला तुम्ही आम्ही साथ दिली तरच या गोष्टींना न्याय मिळू शकतो. तरी कारण आता आजचा निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यांनाही दुसऱ्या कार्यक्रमांना जायचं आहे. मला फक्त एक सांगायचं आहे, 15 तारखेला या धरतीचा मालक बिरसाजी मुंडा यांची जयंती साजरी झाली आणि त्या बिरसाजी मुंडांचं आयुष्य फक्त 25 वर्षाचं होतं. जगला माणूस 25 वर्ष, पण या 25 वर्षात सुद्धा त्याचं आज 200 वर्षानंतर सुद्धा नाव घेतलं जातं, जयंती साजरी केली जाते. कारण कोण किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला याला फार महत्व आहे. आणि जाता जाता शेवटचं सांगून जातो मित्र, या 25 वर्षाच्या तरुणाला, या आदिवासी तरुणाला तो आपल्या समाजाची जनजागृती करत होता म्हणून त्याला खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये अडकून जेलमध्ये ठेवलं, त्याच्या पाण्यामध्ये त्याच्या खाण्यामध्ये विष मिसळवलं आणि वयाच्या 25व्या वर्षी त्याची हत्या केली गेली जेलमध्ये. ती हत्या झाली ही वाईट गोष्ट नाही, कारण जो संघर्ष करतो त्याच्या जीवनात या गोष्टी होणार, परंतु त्याला पकडून देणार आपल्यातला. आणि त्यावेळेस या बिरसा मुंडाला पकडून देण्याची किंमत होती 500 रुपये. किती रुपये? आणि आजही आपण आपल्याच व्यक्तीच्या विरोधात मतदानात जाण्याची किंमत सुद्धा किती आहे? फक्त 500 रुपये. आता त्याच्यावर एक प्लस पॉइंट आला, एक दारूची क्वार्टर मिळते वरून. त्यामुळं आपल्याला ती दारूची क्वार्टर आणि ते 500 रुपये आता आपल्याला नको, आपल्याला आपल्या हक्काचा उमेदवार पाहिजे ज्याचं मनगट धरून आपण सांगू शकतो हे काम झालं पाहिजे. आणि असा माणूस माझ्या नजरेत, असा व्यक्ती माझ्या नजरेत या मतदारसंघात एकच वाटला, तो बंडू काका बच्छाव. म्हणून आपण विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी मित्रांनो, तुम्ही विद्रोही आदिवासी महासंघावर तसंच माझ्यावर आजतागायत जे प्रेम केलेलं आहे, जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, त्या विश्वासावर विश्वास ठेवून मी बंडू काकांना आपल्या वतीने पाठिंबा दिलेला आहे. तरी आता जे 20 तारखेला मतदान आहे, जी 20 तारखेची मतदान प्रक्रिया आहे, त्या 20 तारखेला मतदानाला जाताना एक लक्षात ठेवा की बंडू काका उभा नाही तर तुमचा दिलीप भाऊ उभा आहे असं समजून डोळे झाकून त्या बंडू काकाला रिक्षा या चिन्हासमोर अनुक्रमांक 11 आणि निशाणी रिक्षा, जी गरिबासाठीच असते बघ. हक्काने हात करून बसलं जातो आपण तिच्यात. आपल्याला कोणतीही गाडी फेरारी बिरारी FC Maruti Swift तिच्यात कोणी बसून घेतलेलं, त्यामुळे ते बंडू काकांनी पण डोकं लावून घेतली असेल ती निशाणी, गरिबाची निशाणी. हात केला का पुढे चला, काही टेन्शन नाही. आणि बंडू काका, माझी एक विनंती असेल की जसा आज माझ्यावरती विश्वास ठेवून हा समाज तुमच्या पाठीशी उभा राहतोय, तुम्ही भविष्यातले आमदार आता आहे हे फिक्स झालेलं आहे. फक्त तुम्ही आमदार झाल्यानंतर माझ्या या समस्याच्या जेवढ्या समस्या तुम्हाला सोडवता येणं शक्य आहे तेवढ्या बिनधास्त सोडवा. त्या सोडवत असताना काय अडचण आली आम्हाला सांगा, आम्ही संघर्षासाठी विद्रोही आले नेहमी सदैव तत्पर आहोत. नाही ऐकलं तर पार खुर्चीला बांधून त्याला मिरचीची दुरी देण्या इतपत ताकद आमच्या ते, फक्त तुम्ही त्याला खुर्चीला बांधायची वेळ आणू नका. एवढं बोलतो, जाता जाता मित्र एवढं सांगून जाईल पुन्हा, बंडू काकांना पाठिंबा द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे? अरे आवाजच येत नाही मला, मी कालपासून ऐकायच नाही मला. बंडू काकांना पाठिंबा द्यायचा की नाही? नक्की? मग 20 तारखेला कोणतं बटन दाबायचंय? पार जाता जाता घरी आपल्या ह्या गाड्या इथे लावून जा, रिक्षाने भाड्यानं जा, म्हणजे डोक्यात राहील आपण रिक्षाला मतदान करायचंय. एवढं सांगतो, मलाही पुढं जायचंय, काकांनाही पुढचे कार्यक्रम आहेत. पुन्हा एकदा मी हात जोडून विनंती करतो की आपण विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने बंडू काका बच्छाव यांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याची लाज धरून मला बंडू काका निवडून आले पाहिजे ही सर्वांना विनंती. गावात ग्रामपंचायत सारखं उभं राहून मतदान करून घ्यायचंय. या वेळेस आपल्याला कोणाचे पैसे घ्यायचे, पार पैसे दिले तर त्याच्या डोक्यात त्याला त्याला फेकून मारा ते पैसे. त्याला सांगा तुझ्या लय पैसा झाला असेल ना बाबा, तर आमच्या बी संघटने का पैसा काही कमी, भले आपल्याला उद्या तर काही नसू द्या, काही घेणं देणं नाही त्यांचं. स्वाभिमानाने जगलं पाहिजे आणि स्वाभिमानाने जगायचं असेल तर आपला यावेळेस स्वाभिमान दाखवून द्यायचा आहे. ज्या गावातून बंडू काकांना आपल्या समाजाचं लीड येणार नाही त्या गावात विद्रोही कधी येणार नाही, लक्षात ठेवा. कारण हा विद्रोहीचा नाही तर आपल्या सर्वांच्या माना सन्मानाचा प्रश्न आहे, अभिमानाचा प्रश्न आहे. म्हणून जाहीरपणे आणि मी जाहीर पाठिंबा बंडू काकांना दिलेला आहे. आपण गावात उद्यापासून आपल्या हातीमध्ये, आपल्या वस्तीमध्ये दुसऱ्या कुठल्या उमेदवाराची एंट्री बंद, म्हणजे बंडू काका सोडता, रिक्षा सोडता, दुसरी गाडी आली का फोडून टाका, बघू काय पुढचं काय व्हायचं. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की आपण जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि या जाहीर पाठिंब्याची लाज आता तुम्ही धरायची आहे. प्रत्येक गावातून अगदी लीडचं मतदान बंडू काकांना तुम्ही आम्ही उभं राहून करून द्यायचंय. उभं राहून मतदानाला कोणी अडचण आणली, समोरचा उमेदवार माजल्यागत करायला लागला, मला सांगा, त्याचा माज सुद्धा आपण मोडून काढू. एवढं बोलतो, थांबतो. जय जय जय.